पीडित मुलींना न्याय, पीडित मुलींना न्याय, पीडित परिवाराला न्याय, पीडित परिवाराला न्याय. अशा सरकारचं करायचं काय? अशा सरकारचं करायचं काय? या पोलीस प्रशासनाचा, या पोलीस प्रशासनाचा निषेध असो, निषेध असो. पोलीस अरे निषेध असो, निषेध असो. या गृहमंत्र्यांचं करायचं काय? या गृहमंत्र्यांचं करायचं काय? निर्भेल अक्कडसे येथील मुलींना न्याय, निर्भेल अक्कडसे येथील अल्पवयीन मुलींना न्याय. आरोपींना अटक, आरोपींना अटक.